नमस्कार, मी सोनल, Annapurna's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण बघणार आहोत विदर्भ पद्धतीची दाळ दोडका भाजी. साहित्य काय काय लागतंय बघून घेऊया. एक वाटी तुरीची डाळ, पाव किलो दोडके असे मध्यम आकाराच्या फोडी करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा, एक छोटा टोमॅटो, आल्याचे तुकडे, खोबरं, लसूण पाकळ्या, लाल तिखट, जिरं मोहरी, फोडणीला तेल, एक चमचा कसुरी मेथी. कसुरी मेथी नसेल तर काही हरकत नाही. आपल्याला चवीनुसार मीठ, हळद पावडर, हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, सांबार मसाला आणि हिंग. सर्वप्रथम आपण डाळ स्वच्छ पाण्याने 2 वेळा धुवून घेतली आहे. यात आपण टाकणार आहोत हे मध्यम आकाराचे चिरलेले दोडके आणि हे टोमॅटो. आता यामध्ये आपण एक वाटी डाळ आपण घेतली होती, तर आपण यामध्ये जवळपास 3 वाट्या पाणी घालून हे शिजायला ठेवूया. कुकरच्या आपल्याला याच्यासाठी 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. आपण ही डाळ, दोडका आणि टोमॅटो शिजायला ठेवले, तोपर्यंत आता आपण इथे वाटण करून घेऊया. यामध्ये आपण टाकूया, मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकूया आल्याचे तुकडे, खोबरं, लसूण, कढीपत्त्याची पानं आणि थोडीशी कोथिंबीर. याला आपण छान बारीक वाटून घेऊया. आपल्या कुकरच्या 3 शिट्ट्या झालेल्या आहेत. आता हे शिजले का आपण बघून घेऊया. बघू शकता अगदी छान पद्धतीने हे शिजले. आता याला आपण छान एकजीव करूया. रवीने याला आपण छान एकजीव हे मिश्रण करून घेऊया. अगदी एकजीव हे शिजलेलं आहे. यामध्ये आपण डाळ, दोडका आणि टोमॅटो असं एकत्रित छान शिजवून घेतलं होतं. बघू शकता आपण किती सुंदर ते असं अगदी छान एकजीव शिजलेलं आहे. इथे आता आपण या कढईमध्ये तेल तापायला ठेवलंय, एका साईडला पाणी गरम करायला ठेवलंय. आपलं आपल्याला आहे. यामध्ये टाकूया जिरं मोहरी, त्यानंतर कढीपत्त्याची पानं, हिंग पावडर, बारीक चिरलेला कांदा. याला कांदा छान सोनेरी रंगाचा होईपर्यंत आपण परतून घेणार आहोत.
आता ह्या स्टेजला आपण यामध्ये घालणार आहोत हे हिरवं वाटण. यामध्ये आपण घेतलं होतं खोबरं, लसूण, आलं, कोथिंबीर, कढीपत्त्याची पानं आणि हिरवी मिरची. या सगळ्यांचं आपण एक छान वाटण तयार करून घेतलेलं होतं, ते यामध्ये टाकून घेऊया आणि थोडंसं त्याला कच्चापणा जाईपर्यंत त्याला परतून घेऊया. आता हे वाटण परतून झालेलं आहे. यामध्ये टाकूया हळद पावडर, लाल तिखट, सांबर मसाला. छान याला परतून घेऊया. या पद्धतीने आपण हे सगळं वाटण परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये टाकूया हे शिजवलेलं डाळ, दोडका आणि टोमॅटो. आता आपण यामध्ये टाकूया गरम पाणी. आपल्याला कितपत घट्ट किंवा कितपत पातळ आवडतं त्याप्रमाणे आपण यामध्ये पाणी टाकून घेऊया. थोडंसं पातळ असलेलंच हे म्हणजे खायला छान लागतं. आता यामध्ये टाकूया चवीपुरतं मीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि ही कसुरी मेथी. कसुरी मेथी नसली तरी काही हरकत नाही, पण माझ्याकडे आहे म्हणून मी टाकतेय. कसुरी मेथीने चव खूप भन्नाट लागते, सुंदर चव येते. आणि छान मस्त उकळी काढून घ्यायची आहे. आपण बघू शकतात किती सुंदर भाजीला कलर आलेला आहे आपल्या डाळ दोडक्याला. कन्सिस्टन्सी पण बघा, एकदम सुंदर. जर चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि परत भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओसहित.